महाराजांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा प्रसंग म्हणजे अफजल खान भेट. या प्रसंगी मणी कपटी भावना धरून आलेला अफजल खानाचा शिवरायांनी वध केला. कारण अफजल खान शिवरायांचा राजकीय शत्रू होता, धार्मिक नव्हे. पण खानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर महाराजांनी पुढे काय केले याचे वर्णन शिवरायांच्या दरबारातील सभासद कृष्णाजी अनंत यांनी पुढीलप्रमाणे केले आहे. मग राजे यांनी खानाच्या पुत्रास व सरदार पळून गेले होते त्यास धरून आणले. राजा खासा प्रतापगडासी उतरून कुल आपले लोक व त्यांचे पुत्र भांडते म्हणून माणूस होते तितकियास भेटून पोटाशी धरून दिलासा करून भांडते लोक जे पडले होते त्यांच्या लोकास चालविले. खानाच्या पाडावानंतर शिवरायांनी भांडणे मिटवली आणि त्याच्या मुलास पोटास धरले, म्हणजे त्यांना अत्यंत प्रेमाने वागवले. त्यांना व त्यांच्या लोकांना दिलासा दिला. त्यांना चालविले म्हणजे त्यांच्या उदरनिर्वाहासाठी मदत केली. यातून महाराजांचे शौर्य आणि औदार्य दिसून येते. शिवरायांनी क्रूर खानाला ठार केले, पण त्याच्या मुलाला प्रेमाने वागवले, दिलासा दिला. विरोधकांच्या कुटुंबियाबाबत शिवरायांनी दाखवलेली सहिष्णुता पथदर्शक आहे. स्वराज्यात तसे भिन्न धर्मीय लोक होते. स्वराज्य स्थापनेत या लोकांचा फार मोठा वाटा होता. जेव्हा औरंगजेबाच्या कैदेतून महाराजांनी आपली शिताफीने सुटका करून घेतली तेव्हा अखेर त्या खोलीत हिरोजी फर्जंदबरोबर एक मुसलमान मुलगा ज्याचं नाव मदारी मेहतर होतं, तोही तिथून पळाला व हिरोजींबरोबर रायगडावर आला. महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी आपल्या बड्या सरदारांना अनेक बहुमनाती दिल्या, पदे दिली, मान सन्मान केले. तेव्हा मेहतरला राजांनी विचारले, तू तुझ्यासाठी काही मागितलं नाही? तो एवढंच म्हणाला, महाराज, आपल्या सिंहासनाची व्यवस्था ठेवण्याचं व सिंहासनावर चादर पांघरण्याचं काम मला द्या. तसं महाराजांनी मदारी मेहतरला त्यांच्या सिंहासनावर चादर ठेवण्याच्या कामास ठेवले. यावरून स्वराज्य फक्त हिंदूंचेच नव्हते हे आपल्याला दिसून येईल. सन 1661च्या फेब्रुवारी महिन्यात मोगलांच्या बाजूने शिवरायांविरुद्ध लढण्यास आलेली रायबागीन देशमुख शिवरायांनी तिला अभय देऊन सुरक्षित ठिकाणी पोहोचवले. पनवेलजवळ शिवरायांनी केसरी सिंहाचा पराभव करून प्रबळगड जिंकला. तेव्हा केसरी सिंहाच्या आईला, पत्नीला, लहान मुलांना अभय देऊन त्यांनी मूळ गावी पोचवले. बेलवाडीच्या किल्लेदार सावित्रीबाई देसाई यांचे शौर्य पाहून राजांनी त्यांचा सन्मान केला आणि जिंकलेला भाग त्यांना परत केला. महाराजांनी शत्रूंच्या स्त्रियांना नेहमी सन्मान केला, त्यांना अभय दिले आणि त्यांना सुरक्षितता दिली. म्हणूनच मोगल इतिहासकार खाफी खान म्हणतात, शिवाजीराजे स्त्रियांशी आई बहिणीप्रमाणे बोलतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.